पुस्तकासोबत बाहेरचं जग देखील पाहणं आवश्यक आहे. त्यामुळे व्यवहार ज्ञान समजतं, समाजात कसं वागायला पाहिजे याचं आकलन होतं, असं प्रतिपादन कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी केलं. सेवा पंधरवडा निमित्त जिल्हा प्रशासनामार्फत शाळा तिथं दाखला उपक्रम राबवण्यात येतोय. त्याअंतर्गत आज कमशिप्र मंडळाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत दाखल्यांचं वितरण करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानावरून श्री वसावे बोलत होते. यावेळी सेहेचाळीस विद्यार्थ्यांना वय अधिवास आणि जातीच्या दाखल्यांचं वितरण करण्यात आलं. सेवा पंधरवडा निमित्त जिल्हा प्रशासनामार्फत शाळा तिथं दाखला हा उपक्रम राबवण्यात येतोय. त्याअंतर्गत आज कुडाळच्या कमशिप्र मंडळाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत दाखल्यांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला नायब तहसीलदार अमरसिंह जाधव, शाळेच्या मुख्याध्यापिका शेख मॅडम उपस्थित होत्या. एकूण सेहेचाळीस विद्यार्थ्यांना दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. चार जातीचे दाखले आणि बेचाळीस वय अधिवास दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह तहसीलदार वीरसिंग वसावे आणि नायब तहसीलदार अमरसिंह जाधव यांच्या हस्ते दाखले स्वीकारले. यावेळी बोलताना तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी शासनाच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाची माहिती दिली.
ज्यावेळेस एखादा दाखला काढतो, उदाहरण घेतलं तर वयाधिवास दाखला, तर ह्याला बऱ्याच प्रकारचे कागदपत्र लागतात की जे फक्त तहसील ऑफिसलाच नाही तर अन्य ऑफिसेसकडनं देखील आपल्याला घ्यावं लागतं. जसं वयाधिवास असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल, ह्यासाठी आपल्याला शाळेत जावं लागतं. रेशन कार्ड लागतं आपल्याला, ते घरून आणावं लागतं. म्हणजे एकतर ह्या कागद ह्या जर प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपल्याला पंधरा वर्षापूर्वीचा रहिवास महाराष्ट्रात असणं अपेक्षित आहे. ह्यासाठी जेवढी म्हणून कागदपत्र आहेत तेवढी आपल्याला काढावी लागत असतात. पण आता मुलांना एवढं सोपं झालेलं आहे, सर्व पालकच फिरत असतात, त्यामुळे मुलांना कळत नाही. पण ही खरी गरज आहे. म्हणजे आपण शिकतो, शिकल्यानंतर आता माझ्याकडे मोठ्या प्रमाणावर इतर विभागाचे देखील पत्रव्यवहार होत असतो. म्हणजे बी डी ऑफिसला काय काम आहे हे जर माणसाला कळलं तर ते बी डी ऑफिसला पत्रव्यवहार करतील, किंवा कृषी ऑफिसला काय काम चालतं हे जर कळलं तर माणूस कृषी ऑफिसला पत्रव्यवहार करेल किंवा अर्ज देईल. पण आता काय व्हायला लागलं, उठसूट तहसीलदाराच्या नावे अर्ज येताना दिसतात मला, आणि मग मला ते संबंधित डिपार्टमेंटला वर्ग करावं लागतं, ज्यामुळे उशीर होतं. त्यामुळे ही खरं तर मला शाळेला आव्हान करायची इच्छा आहे किंवा करू इच्छितो मी की ज्या वेळेस आपण वेगवेगळे टूर वगैरे काढतो, म्हणजे जॉग्राफिकल एरिया असेल, सोशो इकॉनॉमिक परिस्थिती आपण बघतो, पण मुलांना कुठल्या ऑफिसला काय काम कामकाज चालतं हेच आपल्याला माहीत नाही. अगदी मोठं झाल्यावरही लोकांना कळत नाही. माझ्यासमोर येऊन भांडणारी लोकं पण आहे, हे आमचं काम झालेलं नाही, ही ग्रामपंचायत माझं काम करत नाही, किंवा हे हे एक्स वाय झेड ऑफिस माझं काम करत नाही. मुळात मला इतर ऑफिसवर कंट्रोल माझा नाही आहे. एक ठराविक गोष्टी सोडल्या तर प्रत्येक ऑफिसवर कंट्रोल नाही, एक समन्वय फक्त मी ठेवू शकतो त्यामध्ये. पण तुमचे काम प्रॉपर व्हायचं असेल तर त्या ऑफिसला जाणं अपेक्षित आहे.
म्हणजे अगदी नगरपंचायतीचा विषय असेल तर नगरपंचायत ऑफिसला आपण जाणं अपेक्षित आहे. माझ्याकडे आलं तर काय होणार, माझ्याकडनं पत्रव्यवहार नगरपंचायतीला होणार, म्हणजे त्यामध्ये वेळ भरपूर जातो आणि मॅनपॉवर ही त्या मोठ्या प्रमाणावर वेस्ट होतं. त्यासाठी आपण असेल म्हणजे शाळेला शक्य नसेल तर पालकांनी देखील ज्यावेळेस सुट्टी असतात त्यावेळेस ऑफिस ऑफिसेसमध्ये मुलांना फिरवावं आणि ऑफिसेसमध्ये काय चालतं, कामकाजाच्या पद्धती कशा आहेत हे आपण समजून घेणं खूप अपेक्षित आहे. पुस्तकाबरोबर आपण बाहेरचं जग देखील पाहणं आवश्यक आहे. बाहेरचे रीतिरिवाज, समाज, व्यवहार ह्या गोष्टी समजून घ्यायच्या असेल तर आपण पुस्तकाव्यतिरिक्त बाहेरच्या गोष्टीला देखील काही अंशी आपल्या कामामध्ये अंतर्भाव करायला पाहिजे. तर अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने एक मी शाळेलाही धन्यवाद देऊ इच्छितो की आपल्याकडे दोनशे पंचवीस जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, अडतीस खाजगी शाळा आहेत. त्यामध्ये ही पहिली शाळा आहे की तिनं वय अधिवास दाखले देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतलेली आहे. शेख मॅडम असतील किंवा त्यांची पूर्ण टीम आहे, त्यांनी हा तीन चार दिवस स्वतःला पूर्ण जुंपून त्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आणि हे शाळेने दाखवून दिले की प्रायव्हेट शाळा जसं इतर मॅनेजमेंट करतात तसंच मुलांसाठी अन्य ऑफिसला समन्वय साधून खूप चांगल्या पद्धतीनं घर बसल्या किंवा शाळेमध्ये प्रमाणपत्र आपण उपलब्ध करून देऊ शकतो आणि पालक आणि विद्यार्थ्यांचा जो वेळ आहे तो वाचवायला यामध्ये मदत केलेली आहे. तर thank you, मी शाळेला धन्यवाद देतो. आणि पालक आणि मुलांना माझं आवाहन आहे की आपण अन्य ऑफिसेसला जाऊन बघा. कदाचित पालकांनाही माहीत नसणार आहे की कुठल्या ऑफिसला काय काम चालतं, कुठल्या पद्धतीनं चालतं. तर तुमच्याबरोबर तुमच्या पाल्यांनाही मुलांनाही त्याचा फायदा होईल. म्हणजे भविष्यामध्ये त्याला वेगवेगळ्या ऑफिसेसला उगाच फेरफटका मारावा लागणार नाही. ज्या ऑफिसलाच आपलं काम आहे बरोबर त्याच ऑफिसला आपण पोहोचू शकू आणि पर्यायाने आपलं काम लवकर होऊ शकेल.
कुडाळ तालुक्यात दोनशे पंचवीस जिल्हा परिषद शाळा आहेत, अडतीस खाजगी शाळा आहेत. त्यामध्ये कुडाळ इंग्लिश मीडियमची शाळा ही पहिली शाळा आहे ज्यांनी केवळ दोन दिवसात कागदपत्र पूर्ण करून सेहेचाळीस विद्यार्थ्यांना दाखले मिळवून दिले. त्याबद्दल तहसीलदार वसावे यांनी शाळेचं पुष्पगुच्छ देऊन कौतुक केलं. उपस्थित मान्यवरांचं स्वागत मुख्याध्यापिका श्रीमती शेख मॅडम यांनी केलं. कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका आणि पालक उपस्थित होते.